नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आहे. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय महत्वाची, थोडासा आलेल्या मरगळ अवस्थेला एक थोडीशी चेतावणी देणारी, एक दिलासादायक अशी बातमी आज आपल्याला पाहावयास मिळते. या बातमी पाठीमागचं सगळं गूढ मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. काय होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात कधी येऊ शकते, जाहिरात येण्यापाठीमाग अजूनही काय अडचणी असू शकतात आणि कोणत्या वेळेला कोणत्या गोष्टी होणार शकतात, हे सगळी माहिती पूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, मोजून फक्त आपण जर पोलीस भरती करत असाल तर मोजून पाचच मिनिटं हा व्हिडिओ पाहिजे, पाच ते सात मिनिटं, खूप महत्वाचे. थोडक्यात मी तुम्हाला एकदम व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. खरं तर हा व्हिडिओ मी बनवणार नव्हतो, कारण का तो फडणवीस साहेबांचा व्हिडिओ आहे, तो सर्वांनी पाहिला असेल, परंतु मला माहिती आहे तुम्ही तो सर्वांनी व्यवस्थित नसेल पाहिला, त्याच्यात किती काय आहे वगैरे काय बोलले, टोटल किती झाली, जागांची टोटल किती सांगितली, झाली किती, बाकीचं एक शेवटी एक वाक्य बोलले ते, ते फार महत्वाचं वाक्य होतं, त्याचा आपण कोणीच अभ्यास नसेल केला. फक्त आलं जाहिरात आली दिली टाकून, ओके चलो झाली जाहिरात चला, असं नसतं. जाहिरात येण्यापाठीमागे भरपूर अडचणी असतात, भरपूर क्वेरी असतात, त्या सगळ्या काय असतात काय नसतात, काय होईल काय नाही होणार, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तत्पूर्वी आपण जर पोलीस भरतीची पोलीस भरतीची तयारी करत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. का? कारण का आपल्याकडून कोणतीच माहिती याच्यानंतर मिस होणार नाही. कोणती माहिती आली का लगेच आपल्याला अरे अरे आली आली टुंग टुंग हारदे सर आले, लगेच आपल्याला समजेल. ओके ठीक आहे, चलो जास्त उशीर नाही घेता मी सुरू करतो आपला आजच्या लेक्चरला. अखेर पोलीस भरतीला गृह विभागाचा हिरवा कंदील, हे तुम्ही वाचलं आणि वाचून लगेच व्हिडिओ पाहायला आली. मित्रांनो, तेरा हजार पाचशे साठ जागांची भरती प्रक्रिया संदर्भात साहेब बोलले, एकदम थोडक्यात सांगतो ह्या भरती पाठीमागचे गुण. मित्रांनो, महाराष्ट्रातील तब्बल सत्तावीस आमदारांना निवेदन दिलं होतं आत्ताच्या एक दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये, एक महिन्याच्या भरात सत्तावीस आमदार, हे तुम्हाला कोणालाच काय माहित नसेल. आमची जी काम करणारी टीम आहे, नागपूरला मुकुलची टीम आहे, पुण्यात टीम आहे, साताऱ्याला टीम आहे, नाशिकला टीम आहे, मनमाडला, हे जे मुलं काम करतात, हे मुलं कोणते वयवाढी संदर्भात ते रिलेटेड मुलं आहेत, हे मुलं काम करतात. मित्रांनो, आत्ता ते मंत्रालयात गेले होते, चाळीस लोकांची टीम मंत्रालयात गेली होती. मित्रांनो, जाहिरात कुठून येत असते माहिती का? जाहिरात न्यूजपेपरमधून नसते, जाहिरात कोणी मंत्री मंत्री बोलले म्हणून जाहिरात लगेच येत नसते. वनमंत्री कधी बोलले होते माहिती तुम्हाला, दोन महिन्यात रिक्त जागा भरणार आहेत, त्यामुळे जाहिरात येत नसते. जाहिरात तेव्हाच येत असते ज्यावेळेस प्रशासकीय गोष्टी सगळ्या पूर्ण होतात आणि तिथल्या सगळ्या कप्पीकृत आरक्षणासह तुमची जाहिरात पूर्णपणे क्लिअर होते, त्यावेळेस जाहिरात येत असते. आलं लक्षामध्ये? मित्रांनो, तुम्हाला मी आजही सांगतो, एस आर पी एफच्या संदर्भात मी पाठीमागे एका व्हिडिओ सांगितलो, एस आर पी एफला जागा जास्त ना, आज रोजी एस आर पी एफच्या पाच हजार एकशे त्रेचाळीस आज रोजी पाच हजार एकशे त्रेचाळीस लोकांच्या बदल्या झाल्या एस आर पी एफ मधल्या, ह्या गटाचे तिकडं, त्या गटाचे इकडं, कोण जिल्हा कोण इकडं कोण तिकडं, अशा बदल्या झाल्या पाच हजार एकशे त्रेचाळीस, त्या जागा रिक्त होऊ शकतात. मात्र एक अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची, हे जे तेरा हजार पाचशे साठ सांगितले साहेबांनी, साहेबांनी काय सांगितलं व्हिडिओ नीट ऐकला, तीन गोष्टी. पहिल्यांदा सांगितलं का आम्ही दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या तीन वर्षामध्ये अडोतीस हजार आठशे दोन, वरचे दोन पण वरचे दोन सुद्धा अडोतीस हजार आठशे दोन पदांची आम्ही भरती केलेली असं त्यांनी सांगितलं. अडोतीस हजार आठशे दोन आणि म्हणले आता आम्ही परत तेरा हजार पाचशे साठची पण भरती करणार आहे. अडतीस हजार आठशे दोन आणि तेरा हजार पाचशे साठची जर भरती करायचं म्हटलं आणि परत त्यांनी असं सांगितलं म्हणजे टोटल एकोणपन्नास हजार तीनशे बासष्ट पदांची भरती होईल. मित्रांनो, अडतीस हजार आठशे दोन आणि तेरा हजार पाचशे साठची टोटल होती I think मला वाटतं बावन्न तीनशे बासष्ट आणि एकोणतीस तीनशे म्हणजे तरी तीन हजारचा गॅप आहे. म्हणजे ह्या ज्या जागा वाढ आहे ह्या जागा वाढ होऊ शकते, अजूनही जागा वाढू शकते. कारण दोन्ही ठिकाणची जर भरती प्रक्रिया आली किंवा दोन्ही ठिकाणची जर भरती प्रक्रिया जर राबवली तर त्या ठिकाणी नक्कीच जागेमध्ये वाढ होऊ शकते आणि जागा वाढू शकते का दोन्ही वर्षाच्या. आता राहिला प्रश्न हे काय मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, त्या ठिकाणी एक सचिव आहेत आपले गृह विभागाची भरती प्रक्रियेचे जे शेट्टी, त्यांचं नाव म्हणतात एक शेट्टी आहेत, एक एक शेट्टी साहेब आहेत आणि एक चेहल साहेब आहे, असं काहीतरी नाव आहे त्यांचं. ते जे साहेब आहेत तर त्यांच्यापाशी सगळे जी आर, परिपत्रक, कप्पेकृत आरक्षण, जागा जमा झालेले पद, किती जागा रिक्त आहेत, काही सगळं माहिती असते. हे तुम्हाला म्हणजे रेल सांगतो, थोड्याशा काही गोष्टी नसतात, गोपनीय असतात पण सांगतो. तर ह्या ज्या इथून आपल्याला सगळं समजत असतं का किती जागा आहेत काय वगैरे सगळं. तर तुम्हाला एक सांगतो, ह्या ज्या जागा आहेत एस आर पी एफच्या चौतीसशे का चव्वेचाळीसशे काहीतरी जागा त्यावेळेस होत्या, आम्ही गेलो त्यावेळेस ते लावलेले होते तिथं त्यांच्यासमोर. मात्र त्याच्यात आता बदल होऊ शकतो का, जर तेरा पाच साठ झालं तर याच्यात बघा तुम्ही एस आर पी एफच्या दोन चार हजार पदांची जाहिरात एस आर पीची असणार आहे. यावर्षी कारागृह येईल नाही येईल माहीत नाही, मात्र यावर्षी शंभर टक्के बाकीच्या सगळ्या घटकाच्या जागा असणारे कारागृह सोडता कदाचित कारागृह वाटत नाही येईल म्हणून जर आली तर सांगता येतं, पण येईल म्हणून वाटत नाही कारागृह. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आता मी सांगतो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जे पोर अभ्यासाला लागतील लगेच आजपासून अभ्यास म्हणजे अभ्यास आणि ग्राउंड फक्त सगळं का तुम्हाला सांगितलेलं मी सगळी महत्वाची अपडेट मी तुम्हाला देत जाणार. हा, बाकी तुम्ही कोणा विश्वास ठेवा नका ठेवा, मला त्याचीच काय घेणं देणं. तुम्हाला सांगितलं आपली माहिती आधी मी महिना झाला एक व्हिडिओ पण नाही टाकला का, सध्या वातावरण शांत होतं, कुठलीच अपडेट होते. सगळ्यात महत्वाचं सांगतो, जी फाईल मुलांनी दिली त्या तत्पूर्वी ते मी तुम्हाला सांगतो सत्तावीस आमदार होते, सत्तावीस त्यांना निवेदन दिलं होतं. त्या सत्तावीस पैकी पाच आमदारांनी आवाज उठवला विधानसभेत आणि त्या पाच आमदारांपैकी जो म्हणजे पहिला जो आमदार होता सत्तावीस मधला पहिला आमदार आवाज उठवला तो म्हणजे नांदेडचे आमदार, मला नाव नाही विस मी नाव विसरलो त्यांचं, नांदेडचे आमदार आहेत ते. अशा पद्धतीने भरती प्रक्रियेची प्रोसेस होत गेली. भरती प्रक्रिया थोडा कुठंतरी असं हे द्यावं लागतो. आता बघा सगळ्याच भरती प्रक्रिया मोठ्या प्रमाणात चालू, दीडशे दिवसांचा आकृती बंद केला म्हणजे सगळ्याच भरती प्रक्रिया होणार आहे. मात्र पोलीस भरतीचं कसं राहतं, वार्षिक दर वर्षाला पोलीस भरती बऱ्यापैकी होत असते, आला लक्षात. त्याच्यामुळे त्यांना जागा आढावा घ्यावा लागतो, आकृती बंद असेल, त्याचबरोबर रिक्त पदांचा अहवाल असेल, ह्या सगळ्या गोष्टी. आणि कधीच ध्यानात ठेवायचं, रिक्त पदांवर शंभर टक्के भरती कधीच होत नाही. तुम्ही बघा दोन हजार ती आपली अठरा हजार झाली, लगेच पाच महिन्यांनी एवढ्या जागा रिक्त घ्या भरती, परत सतरा हजार घेतली, एवढ्या जागा रिक्त घ्या भरती. आज परत मी म्हणतो पंधरा नाही वीस हजार होऊ द्या, परत येईन सहा महिने पोलीस दलात एवढ्या जागा रिक्त, तेवढ्या ती वीस हजारची लगेच परत पोलीस दलात एवढ्या जागा रिक्त, पर एक लाख जरी भरती गेली तरी पोलीस दलात एवढ्या जागा रिक्त, कारण दरवर्षी जागा रिक्त होतात, त्यामुळे ते जागा रिक्त जागा कोणत्याही विभागामध्ये कधीच शंभर टक्के भरती होत नाही, कधीच शंभर टक्के भरती होत नाही कोणत्याही विभागात. आज कोणताही विभाग घ्या तुम्ही, तिथे एक तरी जागा रिक्त असणार म्हणजे असणार, शंभर टक्के जागा भरल्याच जात नाही कुठं. त्याचं कारण फार ते वेगळी कारण आहेत इकॉनॉमिकली.
त्यानंतर आम्ही जी फाईल तयार केली होती आणि आम्हाला त्या सचिवांनी सांगितलं होतं, आम्हाला म्हणजे मुकुल आणि मुकुलची टीमला, कारण मी कंटिन्यू त्यांच्या संपर्कात असतो, त्या सचिवाच्या फाईलने सांगितलं, त्यांनी सचिवांनी सांगितलं होतं का तुमची फाईल अर्थ विभागाकडे मान्यतेसाठी गेलेली, अर्थ विभागाकडे मान्यतेसाठी टाकलेली फाईल, आणि जोपर्यंत लक्षात ठेवा अर्थ विभाग त्याच्यावरती साईन करीत नाही किंवा अर्थ विभागाकडून त्याच्यावरती अर्थमंत्री अर्थ विभाग काही असो त्याच्याकडून फाईल पास होत नाही फाईल, तोपर्यंत कोणती जाहिरात पब्लिश होत नाही. मग इव्हन त्या त्या विभागाच्या मंत्र्यांनी जरी घोषणा केली असेल तरी सुद्धा, आला लक्षामध्ये. मग आता ती फाईल गेली आणि स्वतः देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आहेत, त्याच्यामुळं कदाचित ती या फाईलवरती सही झाली असेल, आणि जरी सही झाली नसेल तरी त्या फाईलवर सही होऊ शकते. आणि लक्षात ठेवा एक गोष्ट, सही झालेल्या फायलीची जाहिरात कोणत्याही वेळेला कधी येऊ शकते सांगू शकत नाही. जाहिरात पावसाळ्यात येणार नाही का? चुकीचं आहे. पावसाळ्यात यायला जाहिरात काय भिजणार आहे का पावसात? जाहिरात अशी पावसात भिजणार आहे का? नाही, जाहिरात पावसात ओली होत नाही जाहिरात पावसामध्ये, पाण्यामध्ये, त्याच्यामुळे जाहिरात पावसाळ्यात येऊ शकते. तुम्ही पाहिलं असेल दोन हजार एकोणीसची जाहिरात आली होती, दोन हजार बावीसला एकवीसला पेपर झाले होते, बावीसला जॉईनिंग झाली होती, एकवीस बावीसला. त्याच्यामुळे असं काही नाही लोक लोक कोरोनामुळे म्हणजे कधीचही कधी होऊ शकतं. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का ज्या खूप मोठा धुमाकूळ घालणार अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या पक्ष आपला पूर्णपणे प्राणपणाला लावून त्या ठिकाणी उतरणार सगळे पक्ष, कारण का गरज आहे. कारण प्रॉब्लेम असा आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जागा म्हणजे सगळीकडल्याच निवडणुका होणार आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत सगळेच आहे, टप्प्याटप्प्याने मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहे त्या सगळ्या, त्याच्यामुळे मग ते होणार आहे. तो एक प्रश्न, त्याची आचारसंहिता लागेल, त्याची आचारसंहिता धामधूम सुरू झालं का थोडा फरक आपल्यावरती पडेल. पण जर जाहिरात आधी आली, एक लक्षात ठेवा, साहेबांनी घोषणा केलेली म्हणजे एक गोष्ट, एकतर वित्त विभागाने मान्यता दिलेली असावं, पण जर दिलेली नसेल, साहेबांनी सांगितलं वित्त विभाग सहा दिवसात मान्यता देऊ शकतो, पण एकदा का वित्त विभागाने मान्यता दिली त्याच्यानंतर त्याच्यानंतर जाहिरात कधी येऊ शकते हे लक्षात ठेवा. हे झालं आजच्या व्हिडिओच्या संदर्भातलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी का सांगितलं, कधीही शंभर टक्के जागा भरत नाही. साहेबांचा आजचा व्हिडिओ पहा, फडणवीस साहेबांचा शेवटचं वाक्य. आपण काय करतो माहिती का, कुठल्या तरी टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप कुठेतरी आला का लगेच ओ ओ ओ ओ ओ लगेच त्या टाकून द्या, इकडे स्टेटस टाकून कोणतरी स्टेटस टाकणार, मी म्हणलोच होतो, एक म्हणणार मी सांगितलंच होतं, एक म्हणणार. माहिती आहे की तुम्हाला जाहिरात कुठून येते कशी येते, प्रश्न त्याचा नाहीये, माहिती सगळ्यांना असतं, फक्त विषय असा राहतो का तुम्ही काय घ्यायचं काय सोडायचं हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? तुम्हाला आजच सांगतो, अधिकृत माहिती जे काही येईल ते सगळं मी तुम्हाला वेळच्या वेळेला देत राहील, त्यात कुठलीच प्रश्न नाही. आता प्रश्न साहेबांचं एक शेवटचं वाक्य आहे का जो काय आकृतीबंध आहे, जो काय आकृतीबंध आहे तेवढ्या तर काय जागा आम्हाला भरता येणार नाही, किंवा जेवढ्या काही रिक्त जागांचा आकृतीबंध आहे, अहवाल आहे, तेवढ्या तर जागा काय आम्हाला भरता येणार नाही, पण आम्ही त्याच्या जवळ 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 जाऊन जागा भरू शकतो. त्यांनी काय सांगितलं, आम्ही त्याच्या जवळ जाऊन जागा भरू शकतो. ओके, ठीक आहे. हे झालं आजच्या गृह विभागाच्या भरतीच्या हिरवा कंदिलाबाबत.
आता सांगतो, जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणालाही काही न विचारता कुठल्याही जाहिरातीचे वाट न बघता डायरेक्ट तयारीला लागतील, त्यांचेच नाव त्या फायनल लिस्टमध्ये असेल. आणि जे आता लगेच हे हारदे सरांनी सांगितलं बघ जाहिरात येणार आहे, परत लगेच फोन, सर जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात आली बुवा, सर पेपर कधी, सर ग्राउंड कधी होणार आहे, ग्राउंड झालं बुवा, सर पेपर कधी होणार आहे, पेपर झाला बुवा, सर कट ऑफ किती लागणार आहे, एकशे पंचवीस बावले एकशे वीस, सगळी मेहनत वाया जाते. त्याच्यामुळे ह्या भानगडीत पडू नका, लक्षात ठेवा, ह्या भानगडीत पडू नका, डायरेक्टली कामाला लागा, अभ्यासाला लागा, ग्राउंडला लागा, लोड घेऊ नका. लक्षात तिकडे कुठं काही करा, पण ग्राउंड आणि अभ्यास एकदम व्यवस्थित करा. जाहिरात येण्याची शक्यता आहे. अर्थ विभागाने मान्यता दिल्यानंतर कोणत्याही वेळी जाहिरात येऊ शकते. पार तुमच्या ऑगस्टच्या आठवड्यात येऊ शकते, सप्टेंबरला येऊ शकते, जुलैच्या एंडिंगला येऊ शकते, कधी येऊ शकते जाहिरात. अजून कन्फर्म नाही सांगू शकत मी कधी, पण येऊ शकते, लक्षात ठेवा. आता हे झालं जाहिरात. आता मी एक एक मिनिट घेतो. वयवाढ विद्यार्थी का जी पाठीमागची जाहिरात आली ती सतरा हजारची फक्त माझ्या वयवाढ करणाऱ्या विद्यार्थ्यांमुळे आली होती. त्यांना माझा खरंच त्यांना खूप आभार मानतो मी त्या विद्यार्थ्यांचं, त्यांना धन्यवाद देऊन आभार मानतो त्यांचे, कारण का त्या विद्यार्थ्यांनी खूप धावपळ केलेली आहे. आणि आत्ताही जाहिरात आहे त्याच्या मागे हस्तक्षेप त्याच विद्यार्थ्यांचा का जे निवेदनाचा कार्यक्रम वगैरे त्यांनीच केला होता. ठीक आहे. हा, आता वयवाढ होणार का सर, हा प्रश्न सगळे विचारतील. मित्रांनो, आपण वयवाढीसाठी ना कोणाला नाराज नाही केलेलं, सगळ्यांना सांगितलं आता लास्टला का बुवा अठ्ठ्याऐंशी पासून द्या सगळ्यांना, अठ्ठ्याऐंशी पासून तुम्ही वयवाढ द्या, कारण का वयवाढ हा आजपर्यंत पोलीस भरतीच्या इतिहासात महाराष्ट्राच्या झालेला नाही, ते लॉकडाऊनचे सोडतात. त्यामुळे आपलं चाललं होतं का वयवाढ द्या, सर्वांना द्या. पण प्रॉब्लेम काय, आता एक प्रॉब्लेम असा आहे की आपण त्यांना बोललो का वयवाढ द्या, पण आता ते किती जणांना देतात, म्हणजे किती सालापासून देतात, कोणाला देतात हे तेच ठरवणार आहे. त्यांना जे योग्य वाटेल ते देणार ना. आपण सरकार नाही, सरकार ते निर्णय घेणार ते, मागणी करणार आहे आपण, निर्णय घेणार ते. मी उद्या म्हणलो सर चाळीस हजार पदांची भरती निघलीच पाहिजे, माझी मागणी चाळीस हजारची, पण होणार चाळीस हजार नाही. त्याच्यात अजितदादाने सांगितलं लाडकी बहीण योजना असेल, काही इतर महत्वाच्या योजना असेल, त्याच्यामुळे पैसा शिल्लक नाही, त्यामुळे नोकर भरती घेता येणार नाही. मात्र ते झालं असताना आता बऱ्यापैकी कव्हर बऱ्या गोष्टी, त्याच्यामुळे आता हिरवा कंदील लागलेला आहे. भरती केव्हाही कधीही भरती येऊ शकते. त्याच्यामुळे सर्वांना माझं एक नक्की सांगणं असं बाळांनो, जोरदार तयारी सुरू करा. आणि वयवाढवाल्या विद्यार्थ्यांना एक दिलासा सांगतो की वयवाढ भेटेलच, थोडी का होईना वयवाढ भेटेल. आपल्याकडे पुरावा आहे, परिपत्रक, पण ती नक्की कोणाला भेटेल काय हे माहीत नाही. त्या संदर्भात आता परत मंत्रालयात पोरांची मिटिंग जाणार आहे, टीम जाणार आहे, त्यावेळेस ते पूर्णपणे माहिती काढून आणतील. बाहेर पेपरला आणि टेव्यांच्या बातम्यांवरती समजत नाही काय चाललंय, ते पूर्ण सचिव कार्यालयामध्ये जावं लागतं, मंत्रालयात जावं लागतं, फाईल कुठपर्यंत पोहोचली, कुठपर्यंत त्या फाईलवर काय झाले, कोण कोण काय बोललेलं हे स्वतः मुकुल त्या साहेबांची, फडणवीस साहेबांची कितीतरी वेळा भेट घेतलेली, सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांना एका शब्दात सांगितलेल्या आहेत, काय होणार आहे काय नाही होणार, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. लक्षामध्ये. त्याच्यामुळे काय लोड घ्यायचं काम नाही मित्रांनो, मस्तपैकी अभ्यास करा, ग्राउंड करा, भरतीची जाहिरात नक्कीच येणार आहे आणि त्या भरतीची जोरदार तयारी करा. मी तुम तुमच्या माहिती सांगतो, आता कोणाला विचारायचे किती जागा येतील, एस आर पीला किती येतील, कॅटेगरीला किती येतील, महिलांना किती येतील, पुरुषांना किती येतील, कोणाला किती येतील, काहीच कोणाला माहित नसतं, कोणतरी काहीतरी सांगत.
झाला बॅनर तयार, गेला मोबाईलला सगळं वाट लागली. त्याच्यामुळे डायरेक्ट सांगतो, जी काही अधिकृत माहिती ती आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यात आधी मी सांगेल. प्रूफ आता माझ्याकडे काही मंत्रालयातले सचिवांचे फोटोज पण आहे, आलं लक्षामध्ये, काही फोटो सुद्धा आहे मोबाईलमध्ये. फक्त कसं राहतं, काही गोष्टी गोपनीय असतात, माहिती ती दाखवता येत नाही, आलं लक्षामध्ये. मात्र तयारी अंतिम टप्प्यात, युद्ध पातळीवर तयारी चालू आहे. त्यानुसार तुम्ही पण युद्धाची तयारी जोरदार करा आणि नक्की युद्धामध्ये जिंका. सर्वांना ह्या आगामी होणाऱ्या भरतीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी माझं लेक्चर थांबवतो. मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. वयवाढवाले विद्यार्थी टेन्शन घेऊ नका, काहीतरी प्रयत्न चालू होईलच. आणि जर शेवटी त्यांनी आता जर ठरवलं बुवा एवढ्यालाच द्यायची तेवढ्या, मग त्याला आपण काहीच करू शकत नाही. किंवा ती जर बोलली होती द्यायचीच नाही वयवाढ, मग द्यायची नाही म्हटलं तर थोडीफार हालचाल होईल काहीतरी. माहीत नसतं कारण आपण पाच सहा दिवस तिकडं, दोन चार दिवस मुंबई पुन्हा गाजवेल चांगल्या प्रकारे. पण पाहूया, त्याबद्दल सविस्तर पाहूया. मी परत जे काही टीमचे मेंबर गेले ते त्यांना मी उद्या परवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह घेतो, आपल्या चॅनलवर लाईव्ह सेशन आयोजित करतो. मग त्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून ते पण आपल्याला माहिती देतील. ओके, ठीक आहे, चालते मित्रांनो, धन्यवाद. भेटू परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. ओके, आणि हो, नवीन चॅ माहिती पाहणारे जर नवीन विद्यार्थी असेल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. चला भेटूया. जय हिंद, जय भारत.